सर्वांना नमस्कार. मित्र हो, शरीरातून विषारी घटक बाहेर काढून टाकणारे दहा पदार्थ कोणते आहेत? कारण विषारी घटक शरीरातून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बाहेर काढून टाकले पाहिजेत हे एकदम आरोग्याचं प्रिन्सिपल आहे. चांगले घटक शरीरात घेतले पाहिजेत हे जेवढं आवश्यक आहे तेवढंच विषारी किंवा जे टाकाऊ पदार्थ झालेले आहेत ते बाहेर काढून टाकणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. ते मध्ये साठले तर कुठल्याही आजाराचा उगम तिथं होऊ शकतो, म्हणून ते मध्ये नाही पडले पाहिजे. तुम्हाला जर निरोगी राहायचं असेल, आनंदी राहायचं असेल तर त्यासाठी आरोग्य चांगलं असणं हे तर महत्त्वाचंच आहे. आणि आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर आपण काय म्हणतो की हे संतुलन साधता आलं पाहिजे की आपण काय मध्ये टाकतो, आपल्या पोटामध्ये काय टाकतो आणि शरीराच्या बाहेर काय टाकतो, ह्या दोन्हीचं संतुलन, चांगले घटक थोडे मध्ये राहिले पाहिजेत आणि वाईट घटक, विषारी घटक हे बाहेर पडले पाहिजेत. याच्यामुळं काय होईल की निरोगी राहण्याकरता, तब्येत चांगली निरोगी ठेवण्याकरता तुम्हाला चांगल्या प्रकारचा आरोग्यदायी आहार घेतला पाहिजे. आपलं जे आरोग्य असतं हे आहारावर ऐंशी टक्के अवलंबून आहे, आपण हे पुन्हा पुन्हा म्हणतो. तर आता हे कोणते दहा अन्नपदार्थ आहेत की जे शरीरातून विषारी घटक बाहेर काढून टाकायला चांगल्या प्रकारे मदत करतात. आता सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात घेतलं पाहिजे की विषारी घटक हे कोणते कोणते अवयव मदत करत असतात बाहेर काढून टाकायला, त्यांचं आरोग्य सांभाळण्याचं काम हे पदार्थ करतात. पहिलं काय असतं की लिव्हर, लिव्हर हे चांगल्या प्रकारे जे घन पदार्थ असतात त्यांना संडासमधून बाहेर काढण्याचं काम करत असतं. तसंच किडनी, जे पातळ लिक्विड्स असतात त्यांना बाहेर काढण्याचं काम हे किडनी लघवीच्या रूपाने करत असतात. म्हणजे किडनी चांगल्या राहिल्या पाहिजेत असा आहार, लिव्हर चांगलं राहिलं पाहिजे असा आहार. तसंच वायुरूपाचं जे असतं ते म्हणजे फुफ्फुसं, की ज्याच्यातून आपण हवा बाहेर सोडतो त्याच्यामधून वायुरूप जे असतात विषारी पदार्थ ते बाहेर निघून जातात. आणि त्वचा स्वच्छता असली पाहिजे, पाळली पाहिजे. म्हणजे काय होईल की घाम जो निघून जात असतो तो पण आपणाला विषारी घटक बाहेर काढण्यासाठी मदत करत असतो. आता याच्यामध्ये जे हे पदार्थ आहेत हे सगळे अवयव चांगल्या प्रकारे सांभाळणारे, त्याच्यामध्ये द्राक्ष हे चांगल्या प्रकारचे आहेत. द्राक्ष मग ते हिरव्या रंगाचे असतील, काळ्या रंगाचे असतील किंवा थोडेसे लालसर रंगाचे असतील, हे कुठलेही द्राक्ष तुम्ही बिया सकट खाल्ले पाहिजेत. हे खाणं अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्याच्यामध्ये जे अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असते, त्याच्यामध्ये जे व्हिटॅमिन्स असतात, जे जीवनसत्व मिनरल्स असतात आणि क्षार सगळं असतं, त्याच्यामध्ये खनिज असतात, हे चांगल्या प्रकारे फायदा करतात शरीरावर. आणि काय करतात, हे अवयव प्रोटेक्शन करतात ते. याच्यामधले Antioxidants फ्री रॅडिकलचा परिणाम होऊ देत नाहीत ह्या लिव्हरवर, किडनीवर, फुफ्फुसावर किंवा त्वचेवर. आणि मग त्यामुळे काय होतं की जास्तीत जास्त विषारी घटक बाहेर टाकायला, हे टॉक्सिन्स जे असतात हे बाहेर काढून टाकण्याकरता हे द्राक्षे मदत करतात. म्हणून द्राक्षे हे जेव्हा जेव्हा उपलब्ध असतील तेव्हा तेव्हा ते नियमितपणानं खाण्याची पद्धत ठेवली पाहिजे. तसंच ब्लूबेरीज किंवा कुठल्याही बेरीज, स्ट्रॉबेरीज असतील, ब्लूबेरीज असतील, या बेरीज खाणं या बऱ्याच वेळा मिळतात, तर जशा जशा उपलब्ध असतील त्यावेळेला ह्या बेरीज खाल्ल्या पाहिजेत. त्यांच्यामध्ये फायबर्स चांगल्या प्रकारे असतात. हे जीवनसत्व व्हिटॅमिन्स सगळं तर असतंच, पण फायबर्सचं प्रमाण चांगलं असल्यामुळं काय होतं, ते पोटामध्ये गेले की ते पाणी शोषून घेतात, व्हॉल्यूम वाढवतात जे आपण खाल्लेलं आहे त्याची, आणि स्टूल फॉर्मेशन चांगल्या प्रकारे होतं आणि त्याच्यामुळं पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. गॅसेस पोटामध्ये होऊ देणार नाही, पचन चांगल्या प्रकारे होईल आणि अवयव चांगले ठेवल्यामुळं विषारी घटक बाहेर काढून टाकायला पण चांगल्या प्रकारे मदत होते. तसंच आणखी महत्त्वाचा या सर्वांमध्ये एक पदार्थ आहे तो म्हणजे पपई. पपया जे असतात त्याच्यामधले जे घटक आहेत हे घटक आतडे साफ ठेवण्याकरता तर मदत करतात. आतड्यामधले जे चांगले बॅक्टेरिया असतात, ज्याला आपण बॅक्टेरियल फ्लोरा म्हणतो, ते वाढवण्याकरता पण पपई मदत करते. तसंच पपईमध्ये व्हिटॅमिन ए जास्त प्रमाणामध्ये असतं आणि व्हिटॅमिन ए सुद्धा एक चांगला अँटीऑक्सिडंट आहे. जे महत्त्वाचे Antioxidants असतात त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई आणि डी हे व्हिटॅमिन्स असतात. म्हणून याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे. व्हिटॅमिन ए हे डोळ्यासाठी सुद्धा खूप चांगलं असतं. मग पपई खाल्ल्यानं विषारी घटक तर बाहेर काढून टाकले जातीलच, विशेषतः घन स्वरूपातले, म्हणजे पोट साफ होतं याच्यामुळं, हे तर टाकले जातीलच, पण डोळ्यासाठी सुद्धा याचा फायदा होईल. तसंच ॲपल्स म्हणजे सफरचंद, आपण म्हणतो one apple a day keeps the doctor away, म्हणजे डॉक्टरांना दूर ठेवायचं असेल तर एक सफरचंद दररोज खा. तर हे जुनी म्हण आत्ता सुद्धा थोडीशी उपयोगीच पडते, परंतु फक्त ॲपलच मध्येच हा गुणधर्म आहे असं नाही. मी तर म्हणतो आपल्याकडच्या वातावरणामध्ये जे हंगामी फळं येतात त्यांच्यामध्ये पण हा गुणधर्म आहे. वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या चवीची, वेगवेगळ्या आकाराची जी फळं उपलब्ध असतील, फक्त ती फळं गोड जास्त असलेली जास्त प्रमाणात खाऊ नये. आंबूस जी फळं असतात ती सगळ्यात चांगली असतात आणि आंबूस फळं हे शरीरातून विषारी घटक बाहेर काढून टाकण्याकरता चांगल्या प्रकारे मदत करत असतात. म्हणून ॲपल हे आंबूस चवीमध्येच बसतं, म्हणून त्याचाही नियमितपणानं वापर केला पाहिजे. तसंच डाळिंब, डाळिंबाचा सुद्धा वापर चांगल्या प्रकारे जर केला तर डाळिंबामध्ये जे घटक असतात ते चांगल्या प्रकारे लिव्हरचं आरोग्य चांगलं सांभाळायला मदत करतात. लिव्हर हे खूप चांगल्या प्रकारे राहतं, ज्याच्यानं नियमितपणानं डाळिंब खाण्यात येतं त्या व्यक्तींचं लिव्हर जनरली खराब होत नाही. तसंच डाळिंबामध्ये जे घटक असतात ते हृदयाची पण सुरक्षा चांगल्या प्रकारे करतात, कारण हृदयाचं पंपिंग जर चांगलं झालं, त्याला रक्त जर सगळीकडे पुरवठा करता आली तर हे सगळे विषारी घटक बाहेर काढायला मदत होईल. त्या प्रेशरनं, त्या दबावानं म्हणजे रक्तदाब चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवून हे सगळं कार्य चाललं पाहिजे. म्हणून डाळिंब सुद्धा चांगलं फायद्याचं आहे. तसंच अव्होकॅडो हे सुद्धा फळ चांगल्या प्रकारचं आहे. तसंच लिंबू, लिंबू जर आपण नियमितपणाने घेतला, आणि आपण नेहमी म्हणतो एक मध्यम आकाराचं एक लिंबू तुम्ही दिवसभरात संपवलं पाहिजे, हे आपण मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे घेतल्यानंतर त्याचे फायदे चांगल्या प्रकारे मिळतात. तसंच टरबूज, वॉटरमेलन ज्याला म्हणतो, हे high water content fruit fruit आहे. याच्यामध्ये खूप पाण्याचं प्रमाण जास्त असतं आणि पाणी जास्त असतं जास्त ते रसाळ फळ आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर तर हायड्रेट तर बॉडीला करतंच, म्हणजे पाण्याची उणीव तर भासूच देणार नाही, परंतु त्याच्यातले जे घटक असतात, जे आपण म्हणतो की वेगवेगळे व्हिटॅमिन्स, जीवनसत्व आहेत, क्षार आहेत, खनिज आहेत, हे सगळे घटक चांगल्या प्रकारे प्रत्येक अवयवाची सुरक्षा करण्याकरता मदत करतात. प्रत्येक पेशींना हे सहकार्य करतात आणि सगळ्या पेशी, सगळे अवयव, सगळ्या संस्था जर निरोगी राहू लागल्या, तंदुरुस्त राहू लागल्या तर काय होईल की हे शरीरातून पचन झाल्यानंतर, शोषण झाल्यानंतर जे अन्न खाल्लेलं आहे त्याच्यातून जो टिकाऊ भाग उरलेला आहे तो सगळ्या प्रकारांना बाहेर काढून टाकण्याकरता चांगल्या प्रकारे प्रत्येक अवयव, प्रत्येक संस्था मदत करू शकते. आणि ही मदत करण्याकरता त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांना सहकार्य करण्याकरता हे अन्नपदार्थ आहेत जे आपण आज चर्चा करत आहोत, ते अन्नपदार्थ जर खाल्लं तर त्या अवयवांना, त्या संस्था चांगल्या प्रकारे कार्य करू शकतात. तसंच ह्या सगळ्यासोबतच पाणी पुरेसं पिलं पाहिजे, पाणी नाही कमी पडलं पाहिजे, कारण पाणी जर कमी पडलं तर हे विषारी घटक किडनीला लघवी मार्गाने बाहेर टाकता येणार नाही, श्वासातून पण वायुरूपानं बाहेर जाणार नाही, घाम पण चांगल्या प्रकारचा येणार नाही, म्हणजे हे पोट पण साफ होणार नाही. म्हणजे जे जे मार्ग आहेत बाहेर निघून जाण्याचे विषारी घटक, पाणी कमी पडल्यानंतर ते चांगल्या प्रकारे कार्य करत नाही. म्हणून आपण जे म्हणतो साडेतीन चार लिटरच्या पुढून चोवीस तासामध्ये पाणी प्रत्येकानं पिलं पाहिजे, हे नियमानं पाळलं पाहिजे. तसंच नियमित व्यायाम करणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे की नियमित जर आपण व्यायाम केला तर रक्त जे सळसळ अंगामध्ये सगळ्या वाहतं, प्रत्येक पेशी, प्रत्येक अवयवांनाही पुरवठा होतो आणि तितक्याच प्रेशरनं त्यातले विषारी घटक सुद्धा बाहेर काढून टाकले जातात. कारण व्यायाम हा Detox body करण्याचं सगळ्यात चांगलं उत्तम साधन आहे. व्यायाम जर नाही केला तर ही क्रिया मंदावते, कमी वेगानं चालते, परंतु व्यायाम करणारामध्ये बी एम आर वाढतो, बेसल मेटाबॉलिक रेट जो म्हणतो, कॅलरीज खर्च व्हायचं प्रमाण वाढतं आणि हे विषारी घटक बाहेर काढून टाकायची प्रक्रिया एकदम चांगल्या वेगानं तेजीमध्ये होते. तसंच जे आपले आतडे जे आपण म्हटलं, आणखी एक आहारातला जो पदार्थ आहे महत्त्वाचा की आंबवलेले पदार्थ जे असतात, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, दही असेल, ताक असेल किंवा इलडे असेल किंवा जे काही असेल, डोसा वगैरे, आपण जे आंबवलेले पदार्थ असतात, आंबूस आंबूस असेल, तर हे पदार्थ सुद्धा नियमितपणानं आहारामध्ये दररोज एकदा तरी घेतले पाहिजे. याच्यानं काय होतं की आतड्यामध्ये आपल्या कामाचे जे जंतू असतात, जे बॅक्टेरियल फ्लोरा म्हणजे आपल्या कामाचं आहे, जे जीवनसत्व पण तयार करतं, अन्न पचन करायला पण मदत करतं, शोषण करायला पण मदत करतं, पोट साफ करायला पण मदत करतं, तर याचं प्रमाण चांगल्या प्रकारे वाढवून ठेवतं, टिकवून ठेवतं.
म्हणून काय केलं पाहिजे की हे जे प्रीबायोटिक किंवा प्रोबायोटिक आपण म्हणतो यांचं पण प्रमाण आहारामध्ये चांगल्या प्रमाणात घेतलं पाहिजे, म्हणजे ते सुद्धा विषारी घटक बाहेर काढून टाकायला मदत करते. आणि आत्ता एक राहिला महत्त्वाचा घटक की मानसिकतेचं काय, कारण मानसिकता जर मनामध्ये जर निगेटिव्ह विचार, नि डिप्रेशन, निराशा हे जर सगळं साठलेलं असेल तर ह्या सगळ्यांचं कार्य चांगल्या प्रकारे चालणार नाही. म्हणून काय केलं पाहिजे, विचारांचं सुद्धा ते जे वाईट विचार आहेत ते सुद्धा बाहेर काढून टाकायचं कार्य केलं पाहिजे. आणि ते करण्याकरता मेडिटेशन, मेडिटेशन हे कसं आहे की विचारामधून वाईट विचार काढून टाका, ते सुद्धा तिथे विषारी घटकासारखंच कार्य करत असतं. तर सकारात्मक बनलं पाहिजे, पॉझिटिव्ह थिंकिंग केली पाहिजे, विधायक विचार आणले पाहिजेत आणि चांगल्या प्रकारचे विचार स्वतःहून मुद्दाम विचार करून ते विचार आणले पाहिजेत आणि ते विचार वाढवले पाहिजेत आणि त्या प्रकारे आपली मानसिकता चांगल्या प्रकारे केली पाहिजे. म्हणजे तो पण एक भाग मानसिकतेचा चांगल्या प्रकारे हाताळला तर हार्मोन्स शरीरातले चांगले राहतील आणि चांगले हार्मोन्स राहिले तर ह्या सगळ्या संस्था आणि जे आपण आत्तापर्यंत चर्चा केलेलं सगळं कार्य आहे ते चांगल्या प्रकारे चालेल. तर हे सगळे अन्नपदार्थ नियमित आहारामध्ये घेऊया, मानसिकता चांगली ठेवूया, पाणी पुरेसं पिऊया, नियमित व्यायाम करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr drramjawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.